नमस्कार, बातमी आहे कुंभारी जिल्हा परिषद गटातून. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या कुंभारी जिल्हा परिषद गटामध्ये यंदा मात्र भाजपची सरशी दिसून येत आहे. भाजपकडून इच्छुकांची संख्या जास्त आहे. कोणाला मिळणार उमेदवारी याकडे संपूर्ण कुंभारी जिल्हा परिषद गटाचे लक्ष लागले आहे. यंदा कुंभारी जिल्हा परिषद गट हा ओबीसी महिलेसाठी आरक्षित असल्याने येथून भाजपकडून माजी उपसरपंच दिवंगत शिवमूर्ती भोरगुंडे यांची नात व माजी सरपंच गेनसिद्ध भोरगुंडे यांची कन्या डॉक्टर रेवती भोरगुंडे यांच्या नावाची चर्चा आहे. त्याचप्रमाणे माजी सभागृह नेते अण्णाराव बाराचार्य यांच्या पत्नी रेखा बाराचार्य यांचेही नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. त्याचप्रमाणे उपसरपंच ॲडव्होकेट राजशेखर कोरे यांच्या पत्नी लक्ष्मी कोरे यांचेही नाव प्रामुख्याने चर्चेत आहे. आणि त्याचप्रमाणे कविता काशीनाथ बाराचार्य, ग्रामपंचायत सदस्या अर्चना बाबुशा गाडेकर, माजी उपसरपंच लक्ष्मी भीमाशंकर करजोळे, वृषाली सागर तेली, भाग्यश्री गेनसिद्ध खांडेकर आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष महेश बिराजदार यांच्या पत्नी शिल्पा बिराजदार, तर काँग्रेसकडून माजी सभापती सुरेखा गुंडे, शारदा कटारे तसेच शिवसेना शिंदे गटातून रेणुका शशिकांत गुंडे यांची नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत. कुंभारी हे गाव सोलापूरच्या अगदी जवळ असून वेगाने विस्तारित होणारे हे गाव आहे. रेनगर विडी कामगारांच्या वसाहती, नव्या वसाहतींमुळे या गावांची झपाट्याने शहरीकरणाकडे वाटचाल सुरू आहे. मागील काही वर्षापूर्वी कुंभारी ग्रामपंचायतीचे नगरपालिकेत रूपांतर करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. मात्र याला विरोध झाल्याने नगरपालिकेचा प्रस्ताव सध्या तरी गुंडाळण्यात आला आहे. यंदाची कुंभारी जिल्हा परिषद निवडणूक अत्यंत चुरशीची होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी जिल्हा परिषद गट हा सध्या भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात आहे आणि त्यामुळेच भाजपकडून इच्छुकांची संख्या देखील यावेळी जास्त दिसून येत आहे. कुंभारी जिल्हा परिषद गटात यंदा भाजपकडून इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळे आमदार sachin kalyanshetti यांना उमेदवारी देताना मोठी कसरत करावी लागणार आहे. भाजपकडून इच्छुकांची संख्या जास्त आहे आणि त्याचप्रमाणे अंतर्गत स्पर्धा देखील जास्त आहे. त्यामुळे या गटात राजकीय अनिश्चितता वाढली आहे. त्याचप्रमाणे बंडखोरीच्याही चर्चा आहेत. मात्र या गटातील आमदार sachin kalyanshetti यांचा आदरयुक्त दबदबा पाहता येथे बंडखोरी होण्याची शक्यता कमी असल्याचे बोलले जात आहे.
आता येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत कुंभारी जिल्हा परिषद गटातून उमेदवारी कोणाला मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भातील मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा hello Solapur news channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अक्कलकोट तालुक्यासह दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.